आई कुठे आहे तुझी?
हे.
गावाकडे गेली आहे पप्पासोबत?
पप्पा गवजे.
पप्पाला बघायला पाहिजे मग. पप्पाला कोणाला घेऊन गेलेत? पप्पाचं बघू काय एकदा फोन लावून पप्पा. गुड मॉर्निंग सगळ्यांचं स्वागत आहे भक्ती बाबर ब्लॉगमध्ये आणि मी भक्ती. तर सकाळी उठल्या उठल्यानंतर ना मला एकच मोठा प्रश्न पडतो की आज समर्थच्या डब्याला काय बनवायचं, आणि त्याला विचारलं ना त्याच्या भाज्या फिक्स असतात, शेंगाची चटणी, भेंडीची भाजी, बेसन पोळी किंवा पनीरची ग्रेव्ही. तर दररोज तर आपण देऊ शकत नाही, असतेतच आठवड्यात पाच दिवस शाळा. आणि मग म्हणलं दोडका होता फ्रीजमध्ये गावाकडून पप्पांनी घेऊन आलेला समर्थच्या, दोडक्याची भाजी बनवू का, तर हो म्हणला, कारण पप्पा होते, पप्पाच्या समोर हो बोलला, म्हणून मी भाजी बनवायला घेतली आणि इतकी छान भाजी बनवली तुम्ही आता बघतच आहे. अगदी चटणी बनवल्यासारखं बनवत आहे बरं का. पाणीसुद्धा कमी वापरलं, कारण पाणी घातलं का भाजी चव जाते सुक्या भाजीची, म्हणून शेंगाचं कूट टाकून कांदा टोमॅटो घालून तिखट गरम मसालाही थोडासा घातला आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीरसुद्धा घातलेली आहे मी ह्या भाजीला. तरीसुद्धा समर्थनं भरलेला डब्बा मला काढून ठेवायला लावला आणि त्याने दुसरी भाजी घेऊन गेली. हे भाजी त्यांनी नेलीच नाही. लगेच मी भाजी झाल्यानंतर एका बाजूला लगेच पाणी ठेवलं आंघोळीला आणि इकडं छान अशी चपात्या, चपात्यातही तसंच मला काहीतरी जुगाड करावा लागतो, कारण एकच चपाती द्या म्हणतो, म्हणून थोडीशी जाडसर चपाती मी बनवून देते त्याला. पप्पाला बाळा बाय पी दी.
बाय. हा.
हां पप्पा चालली म्हणून तू लढणार आहे बाळा. दूध घेऊन येतात पप्पा रात्री. गेले पिलूचे पप्पा गेले. गेला पाऊस चालू आहे आमच्याकडं.
बस.
पप्पा बाय बाय. पप्पा बी गेले.
तम दुदु.
दूध आणते ना पप्पा.
हा.
हा आता दादाला गाडीवर घेतात. गेले फिरून बघते दादू. तर मस्त आहे, पण पावसाने लावले वाट. पाऊस अशा पावसात कुठं तर ट्रॅकिंगला जायला पाहिजे. ओ पण ह्या लाडूमुळे माझं काहीच होत नाही. लाडूले पाणी खाल्लं तू काय खाल्ली सांग बरं?
का बोलते?
खाऊ खाल्ली ना? कुणासोबत?
टप्पा.
चप्पासोबत खाल्ली. क्युटी म्हण. आमचा घोडा तीन वर्षाचा झालाय तरी अजून रडतोय. होय घोड्या? माझ्या घोड्याचं तिसरं वर्ष चालू आहे गं माझ्या बाईचा आता बड्डे एप्रिलमध्ये येतोय तिसला. है ना?
Tiga.
घोडा.
Tiga.
तो घोडा आहे का गाढव आहे?
Gawe.
गाढव आहे.
Ha.
<laughs> चांगलं स्वतःला ओळखले की ग पिल्लू तू.
Gade gadu.
गाढव आहे.
Hmm.
काल कुठे गेलता रात्री?
Bu.
भू कुठे गेलता? जय कराय गेलता?
Ha dam dam dam.
स्वामी शंभरला गेलता?
Ha.
हरे कृष्णा केलं रात्री आपण.
Ha.
काय केलं?
Dam dam.
इतका बाहेर पाऊस पडतोय, आम्ही दोघंही मस्त पारशे बसलोय. मी काय खाल्लं नाही, पण गाढवानं चप्पा भाजी पण खाल्लंय आणि दूध पण पिलंय. हाय ना गाढवा?
Gadu.
गाढव कोण आहे?
Mi.
रात्री आम्ही गाडीवर येताना काय दिसेल तरी बाळा आपणाला?
Hmm.
गाडीवर येताना काय दिसलं होतं वाटेत?
Kimte.
हम्म
Kimte.
म्हणजे
Kimte.
गाडू गाडू दिसला होता. गाडू
Gadu disi gadu.
गाडू. परत मग ही गाडव गाडीवर होता. मग ह्या गालवानं काय खाल्लं माहिती आहे का? त्याला ना तिथून निघताना पप्पांनी म्हणले होते की आपण आईस्क्रीम खाऊ, आईस्क्रीम खाऊ. मग आम्ही आलो आणि ज्या रोडला आमचं घर आहे तिथं टर्न घेतलं घेतलं आईस्क्रीम खाऊ, आईस्क्रीम खाऊ. पप्पांना अशी एक सेकंदात गाडी रिटर्न घेतली आणि गाडूला आईस्क्रीम घेऊन दिली. है ना गाडू?
Hmm.
काय खाल्लं रात्री?
Tanshim.
अं
Ice.
Ice cream खाल्ली. माझं गाडू लय हुशार आहे गो.
Papa.
पप्पाने घेतली.
Ha.
मग पप्पाला thank you बोलला?
Hmm.
खाऊ खाल्ले का विचार सगळ्यांना?
Bagau kaya.
खाऊ खाया तुम्ही?
Ha, makai.
विचार तू खाल्ला?
Ha, kaya.
काय खाल्लं सांग बरं?
Tapa bate.
चप्पा भाजी.
<laughs>
पाऊस चालू आहे आणि मी आले व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. इथं नेट जरा चांगलं आहे इथं मोबाईल ठेवायला, पण मोबाईल नाही ठेवू शकत. अपलोड करून पटकन जाईन मी. याचं ठिकाण असून सुद्धा व्हिडिओ लवकर अपलोड होत नाही. घरामध्ये मला ऐंशी ब्याऐंशी मिनिट दाखवलं होतं, ते अगदी तीन साडेतीन मिनिटात आणखीन तीन मिनिटावर आला आहे व्हिडिओ. म्हणजे जवळजवळ पाच ते सहा मिनिटामध्ये माझा ब्लॉग अपलोड होतं इथं आल्यानंतर बाहेर. ब्लॉग अपलोड झालेला आहे फक्त सव्वा तीन मिनिटामध्ये. तर सव्वा तीन मिनिट मी पावसात थांबले, म्हणजे बारीक रिमझिम चालू आहे, जास्त मोठा नाही. तर चला आपण आता व्हिडिओ पब्लिक करूया. आतमध्ये जाते मी, कारण मला आणखीन त्याचे थंबनेल टायटल सगळं टाकायचं आहे, ते टाकते आणि व्हिडिओ पब्लिक करते. तुम्ही पूर्ण पहा, जन्माष्टमीचा व्हिडिओ आहे तो. मस्त असं वातावरण, रिमझिम पाऊस. हे बघा तुम्हाला टिपके टिपके दिसत असतील आणि खाली पाणी साठलंय आणि इथं उभारले मी.
एका कार्यक्रमासाठी मला इन्व्हिटेशन केलं होतं एका ताईने इथेच सांगोल्यामध्ये, पण पावसाचं वातावरण आणि रात्री आम्ही जन्माष्टमीहून खूप उशिरा आलो, साडे अकरा घरी यायला वाजले आणि परत झोपायला घरात सगळं किचनवर घाण पडलं होतं, ते आवरून झोपायला मला एक दीड वाजलं आणि त्यामुळं मला शक्य झालं नाही. आणि सम्राट आता सध्या झोपलंय, बाहेर पाऊस चालू आहे, मी नाही जाऊ शकत, त्यामुळं त्यांना मेसेज करून सांगितलं, त्यांचा फोन पण आलेला, तर म्हणलं परत कधीतरी मी नक्की येईन, आपण भेटू म्हणलं. आणि जायचं तर मला पण होतं, पण वातावरण इतकं खराब आहे की मी जाऊ नाही शकले. बसलाय असं आवाज होते मोठा म्हणून कानात बोटं घालून. आईला काय बनवायचंय
धन्यवाद.
तुला? आता एकच पाट झाले बघ फुन्ने भात. तू आत्ता मला आत काय सांगितलेलं? भेळ खातो?
बे नको बे.
भेळ नको. काय बनवू मग परीला माझ्या?
धन्यवाद.
फुन्ने भात. दादूला नाही ना आवडत फुन्ने भात,
हम्म.
फोडणी भात नाही आवडत दादाला. का होय रे दादू, तुझं बाळ सारखं फुन्नी भात फुन्नी भात म्हणते की कसं? तू शिकवलंय ना फुन्नी भात फुन्नी भात, मग व्यवस्थित वडायचं. त्याला कशाला खेळत बसलाय, वड काय नाही होत.
म्हणजे
हळू मी भेळ बनवते तोवर. आता दादा स्कूलमधून आलाय, आता वाजल्यात पावणे चार. तर दादाला खायचे भेळ आणि ladu ला खायचे फुन्नीचा भात, पण मी बनवणार आहे भेळ, कारण त्या दोघांना काही खायचं असो मला जी सोपं पडते तेच मी बनवणार. तर चला भेळ बनवूया. आणि गोपीचं फरसाण जे गायत्री मातमध्ये भेटतं. ए समुन्या, कांदा टोमॅटो घालू? मग कांदा टोमॅटो नाही कसं छान लागायचं. आणि चिंचगुळाची चटणी घालू काय? चिंचगुळाची चटणी आ आंबट तेवढं लय आवडते, कांदा टोमॅटो नाही आवडत त्यांना. दोन हजार एकोणीस वीस म्हणजे पाच सहा वर्षापूर्वी पण आपल्या चॅनलवर ही रेसिपी आहे बरं का. मग मी त्यावेळेस मी काय केलं होतं, चांगलं एक दीड किलो चटणी बनवून ठेवली होती आणि ते माझ्याकडनं एक महिन्यातच संपली. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये पोरी ते आम्ही सारखं भेळ बनवायचो, तेव्हापासून मी आता चटणी बनवून ठेवतच नाही, लागल तसं बनवते आणि करते.
नॉर्मल पाणी जर काय झालं,
लावलं.
गुळ खायचंय ladu? गुळ खाते? तुला देऊ? चिंच नाही खायची समर, गुळ खा. धर धर गुळ घे, छान असते, गोड आहे गोड, चॉकलेट सारखं असते. भेळ जास्त तर गोड करू का कमी?
गोड.
थोडं दोन भरण्या ठेवूया बाळा तोपर्यंत मी. आणि जास्त घट ही बनवत नाही मी.
ग ग.
हा गुळ आहे गुळ, तुला पण दादाला पण दिले मी. ट्युशनचा काय अभ्यास आहे?
सांगा.
काय मग करायचंय कधी? मनानं आठवण येतच नाही, जेव्हा आईनं लक्ष करावं तेव्हाच. हम्म खायणार नाही आहे तर मी आपलं रेग्युलर आयोडीन खा ना. नको दादा, तुझा गुळ त्याला दिलाय का तू? मग त्याच्याकडे दोन कुठून आले? खोटं नाही बोलायचं, खोटं बोलायचं नाही. का त्यांनी त्याचा तुकडा केलाय काय माहिती. ए ladu, मला एक चमचा दे बाय. दादू तू कधी यायचा? कांदा टोमॅटो टाकू, कोथिंबीर टाकू का?
कोथिंबीर नाही.
कोथिंबीर नको, कांदा नको, टोमॅटो नको, मग कशाची भेळ? चुरमुऱ्याला फक्त तिखट मीठ
कोथिंबीर टाक.
टाकू?
कांदा टाक. कांदा काप कांदा.
कांदा टाकू? ओके
काव.
हा खा. सांगलेले व्हिडिओत म्हणून परत टाक म्हणतोय. अभ्यास कंप्लीट कर बनेपर्यंत भेळ. चिंच गुळाची चटणी तयार आहे आपली. ए चला, भेळ रेडी आहे. फक्त टोमॅटो राहिले बाळा घालायचा.
काय
आ
काय नाही सांगत.
कोथिंबीर, कांदा, तिखट मीठ घातलंय, चिंच गुळाची ही पण घातली. फक्त कलरसाठी जी लाल तिखट आणि टोमॅटो वगैरे हिरवा कांद्याची पात असते ना, ते काही नाही. आणि घरगुती भेळ मस्त अशी यम्मी.
कशी झाली भेळ ladu?
चांगले.
भेळ कशी झाली पिलो?
चांगले.
चांगलं आहे.
हा.
बर, आवडली? परत बनवायची ना अशीच?
हम्म.
बर, परत आठ दिवसानं बनवू पुढच्या संडेला. आ यम्मी यम्मी. सगळ्यांना बोलवा खायला.
या की खायला.
<laughs> लाजतोय किती ladu. तू नाही बनव बोलवणार भेळ खायला?
माया.
भेळ खायला या.
बेमाया.
हा
बेमाया.
हा, भेळ माझे म्हणते लय आगाव आहे.
बेमाजे.
बर बर, खा, तुझीच आहे.
तने.
हा
पिदनु.
भेळ भेळ छान आहे. आवडली?
यू.
आवडली का? सांगायला आलाय मला, आई भेळ लय छान आहे, <laughs> लय हुशार आहे. आता ना एकटा ट्युशनला गेलाय आणि त्याला माहिती नाही की आम्ही वरून बघणार आहे. तर चला आपण गच्चीवर जाऊ. आणि ladu चाललाय गच्चीवर दादाला बघायला. आम्ही आलोय वरती. मस्त असं वातावरण आहे. हे बघा, Samarth चाललाय ट्युशनला, दादू गेला ट्युशनला. असं वातावरण असं वातावरण आहे म्हणून वरती आले आणि बाळाच्या अगोदर मी सटकले शेवाळ्यावरती. काय करायचं आता? खूप मस्त वातावरण झालंय. आ बजरंगबली बजरंगबली बजरंगबली. आ पैलवान पैलवान माझा पैलवान. आ गोल फिरा, गोल फिरा. ओ जड आहे ग सोनू. हा हा आ आ पायावर पायावर आपटल. दादाचा आहे ते, जिद दादाचा आहे बाबा. एका साईडला ठेवा, एका साईडला ठेवा. दादाचा आहे, ठेवा इकडे इकडं, इथं होतं. हा ठेवा इथं. पाण्यात नको जाऊ, तिथंच तर मी पडली आहे. चला खाली जाऊया. लांबूनच खुश होत. ये ना तू पण. लागल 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 बाळा, कुठं गेला? ये इकडं इकडं समोर ये, समोर. भीतोय लय. ये इकडं, इथं इथं ये. ladu कुठं बसलाय?
Tita.
जुजू.
Two.
माझं ladu जुजूला लय भीते ग.
You.
शुनी माझी. हाय करा सगळ्यांना. पाऊस आला का विचार?
Pasaya.
पाऊस आया तुमच्याकड? आमच्याकडं तर लय पाऊस आया, दिवस रात्र पाऊस आया. आमच्या बाळाची चड्डी पण वाळा नाही इतका पाऊस आया. <laughs> लाजला.
Bye bye bye. Pasaya.
मम्मी बस.
ही रांगोळी कोण मोडली? कोण सांडली रांगोळी? सगळं ऑरेंज ब्ल्यू सगळं मिक्स कोण केलं?
हे.
तू केला का? आगाव. कोण मावशी?
माशी.
कुठं आहे मावशी?
ही.
मम्मी आहे मी. आई आई. मावशी कुठं आहे?
ही माशी.
ही मावशी आहे. आई कुठं आहे मग तुझी?
हाय हाय ही दादा.
आई गावाकडे आहे का पप्पासोबत?
हा.
मी मा तू मावशीपाशी शाळेला राहिलाय का?
हा दादा.
आई कुठे आहे तुझी?
ही.
गावाकडे गेली आहे का पप्पासोबत?
हं, पप्पा गवजे.
पप्पाला बघायला पाहिजे मग. पप्पाला कोणाला घेऊन गेलेत?
आ.
पप्पाचं बघू काय एकदा फोन लावून? पप्पाचं बघितलं पाहिजे. ही मावशी आहे म्हणल्यावर मग आई कुठे आहे पोरांची? होय मग आई कुठे आहे?
काय माहित.
कुछ तो गडबड आहे मग.
काय माहित.
थांब, पप्पाचा व्हिडिओ कॉल लावू लावू का पप्पाला?
नाही.
लावते की.
याव. ही खोट ए लोकांना काय समजू नका, ही खोटं बोलते.
लावू?
हीच मम्मी आमची.
<laughs> मावशी म्हणते की. मग मम्मी कुठं आहे?
Mummy two I two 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 two
डो डोळ्यात घुसल पेन्सिल. मम्मी कुठे आहे बाळा तुझे?
you.
खायला काय बनवू Samarth? तुला तुला काय बनवू?
कुंडीचा भात. पोळी भात.
तू आत्ता काय मागत होता मला?
पोळी भात.
पोहे. पोहे कोण खाणार आहे?
मी.
तू?
नाही.
आता दोघाला वेगळं वेगळं बनवायचं का?
वर.
ladu काय खाणार आहे तू, पोहे का भात?
पोळी भात नको.
पोहे बनवू ना? काय बनवू सांग ना.
भात. भात.
भातच खायचा आहे. क्या चल रहा है भाई?
Bye bye bye.
बड़े मियाँ छोटे मियाँ का क्या चल रहा है?
काय नाही, टीव्ही बघा TV.
Bye bye bye.
TV बघतोय तू?
हा.
टीव्ही तर आपल्या गावाकडं आहे.
मॅजिक मॅजिक मॅजिक.
क्या हुआ माजिक? माजिक हुआ माजिक.
बघ तर.
काय झालंय? आईला बी थोडं शिकवा की कम्प्युटर रे पोरानो. स्वतः शिकताय दोघ जण.
काय आय बघ की हे घेऊन झालं इकडं पांढरं येते थोडं थोडं.
आईला बी शिकवा की. जेवायला देऊ ना? चला, फुन्नी भात तयार आहे.
आणि तुम्हाला आणती ना, मग मी माझी कुठला.
आई प्लीज शिकवणार आहे आपल्या आईला.
मग तू कुठे येतेस?
शिकवणार आहे.
मग शिकायला कुठे येते?
कधीपासून क्लास घेतो?
उद्या आजपासून, आत्तापासून.
आज नको, आज मूड नाही माझा.
हा हा. मग राहू कवा शिकवण?
मेरे को अब अब एडिटिंग करना है ब्लॉग.
मग कवा शिकवणार?
शिकवणार दादू, शिकवणार आहे.
आजपासून मग.
चालेल.
कल से.
ओके.
बाय. चला जेवायला.
बाय. अभी नहीं.
समय काय बनवलंय रे? काय बनवलंय?
नावाच की.
अबा बाबा, ही सम्राट आहे.
तुम्ही आई आई
तू तू नाही का?
हं.
कोण आहे सम्राट?
ही ही
कोण आहे? त्याच्या नाकाला बोट लावते. पप्पा बघितल्यावर वरडतील बरं का. असलं काहीतरी केलं. आता ही व्हिडिओ बनवलाय मी, पप्पा ब्लॉग बघतेत.
हिया हिया
नाक आहे. कान कुठे आहे त्याचं?
हिया
ती कान आहे. डोळे,
ही
दात, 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 केश
ही ही.
ते आहेत का? अभ्यास. दादू, हे पिलू, हे बाळा, झोप आले? सकाळी उठून अभ्यास कर. उठ, जा झोप जा तिकडं. आत्ताच समर्थ झोपला आणि लाडूलाही दूध दिलं आणि आता मी ब्लॉगला थांबवते इथंच. तर आत्ता वाजलेले आहेत सव्वा दहा संध्याकाळचे. तर सगळ्यांना शुभरात्री, भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये. आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आमचे ब्लॉग आवडत असतील तर नक्की लाईक आणि कमेंट करा.